भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर बेताल टीका करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्या विरोधात सांगलीमध्ये भाजपने रास्ता रोको आंदोलन केले. याप्रसंगी संतप्त भाजपा कार्यकर्त्यांनी नवाब मलिक यांच्या प्रतिकात्मक पोस्टरची गाढवावरून धिंड काढली. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी पंकजा मुंडे यांना पाणीवाली नाही तर दारूवाली बाई असा उल्लेख करत मुंडे यांच्यावर टीका केली होती. त्याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटतायत. मलिक यांचा निषेध करीत भाजपा युवा आघाडीने विश्रामबाग चौकात नवाब मलिक यांच्या निषेधार्थ रास्ता रोको करत मलिक यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची गाढवावरून धिंड काढत नवाब मलिक यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात नवाब मलिक यांनी जे बेजबाबदारीचं वक्तव्य केलंय त्याच्या निषेधार्थ आम्ही आज प्रतिकात्मक त्यांचा फोटो लावून गाढवाची धिंड त्यांची काढलेली आहे नवाब मलिक यांची. आणि हे आंदोलन त्यांनी ताईंचा अपमान केला म्हणजे समस्त महिला वर्ग वर्गाचा अपमान केला आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतोय. आणि आमचं त्यांना असं आव्हान आहे की जोपर्यंत ते जाहीर माफी पंकजाताईंची ची मागत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवू आणि त्यांचा ते जर जर का त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आव्हान भारतीय जनता पार्टीतर्फे देते.